सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 220 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विकी, तन्वी, अर्जुन एकत्र डायनिंग टेबलवर बसले होते आणि अर्जुनने तन्वीची छेड काढली आणि म्हणाला, विकी बरं झालं तू तिच्यावर प्रेम केलं नाहीस, कारण मीच आता गिल्टी फील करतोय ही वाघीण माझ्या घरात आणून. आता तन्वी चिडली आणि म्हणाली, अर्जुन you rascal, तुला तेव्हा मी दिसले नाही का व्यवस्थित? मग आता घे ही भाजी खा. असं म्हणून तिनं विकीची आवडती पण अर्जुनची ना आवडती भाजी त्याच्या प्लेटमध्ये टाकली. आणि अर्जुन म्हणाला, जानेमन आज तो जहर भी दोगी तो भी खाएंगे, तो ये सब्जी क्या चीज़ है. असं म्हणत आज कसलाच हट्टीपणा न करता अर्जुन सरांनी चक्क न आवडती भाजी खाल्ली. आणि तन्वी विकीला म्हणाली, तू आहेस म्हणून इम्प्रेशन मारण्यासाठी तो हे करतोय, एरवी तो असा नाही विकी, तुला माहीत आहे ना? आणि अर्जुन म्हणाला, ए तनू, माझी बॅड पब्लिसिटी करू नकोस, I am change, मी आता बदललो आहे, राईट विकी? आणि विकी हसून म्हणाला, हो हो अर्जुन, तू खूप बदलला आहेस, म्हणजे अगदी टोटल चेंज झाला आहे तुझ्यात. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन तू फक्त बाहेरच्यांसाठी बदलला आहेस, मला तर तू अजूनही त्रास देतोस. आणि अर्जुन म्हणाला, it's my love Janeman, I just love you a lot. असं म्हणून त्यानं तिला डोळा मारत ओठांचा पाऊट केला. आणि तन्वी मनात म्हणाली, याचा मूड लगेच कसा काय चेंज झाला? आता तर घरी येताना किती उकडलेला होता हा माझ्यावर, नक्की याच्या मनात काय आहे तरी काय. पण आता तन्वीसुद्धा विकीसमोर होता म्हणून शांत बसली. आणि इतक्यात तन्वीला अस्मिताचा फोन आला आणि तन्वी म्हणाली, अर्जुन आणि विकी तुम्ही कंटिन्यू करा, मी आलेच. अर्जुन म्हणाला, तनू आता काय हे आणखी, जेवण तरी कर. तन्वी म्हणाली, अर्जुन अस्मिताचा फोन आहे. आणि अर्जुन उपरोधिकपणे म्हणाला, ओके, मग तर तुला तहानभूक विसरून तिथं गेलं पाहिजे, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल ना. आणि आता यावेळी मिसेस बन्सल त्यांच्या मिस्टरांसोबत असायला हव्यात, तर तुला का फोन करत आहेत? तन्वी म्हणाली, अर्जुन मला आधी फोन घेऊ दे, मग कळेल ना की काय काम आहे. आणि तिनं फोन घेतला आणि अस्मिता खूप खुश होऊन म्हणाली, तन्वी मला तुला एक गुड न्यूज सांगायची आहे आणि तुला इन्व्हिटेशनसुद्धा द्यायचं आहे. आणि तिचा आनंदी आवाज ऐकून तन्वीसुद्धा खुश झाली आणि म्हणाली, अस्मिता तू इतकी खुश दिसतेस याचा अर्थ नक्कीच खूप मोठी गुड न्यूज आहे, बरोबर?
आणि अस्मिता म्हणाली, ओळख बरं तन्वी, काय गुड न्यूज असेल? आणि इतक्यात विवेकने अस्मिताला हाक मारली आणि ते ऐकलं तन्वीनं आणि म्हणाली, आत्ता कळलं, मिस्टर विवेक रशियावरून आलेत ना खूप दिवसांनी आणि म्हणून तू खूप आनंदी आहेस, राईट? आणि अस्मिता विवेकपासून थोडी बाजूला गेली आणि म्हणाली, ते तर आहेच गं, पण आज ऑफिसमध्ये काय झालं माहीत आहे का? विवेकने शनायाला चक्क केबिनच्या बाहेर हाकलून दिली आणि तिने उद्धटपणा केला म्हणून मी तिला जी शिक्षा केली त्यावर सुद्धा विवेकनं माझीच बाजू घेतली आणि तिला खूप सुनावलं. आणि हे ऐकून तन्वी म्हणाली, काय सांगतेस काय अस्मिता, अगं ही तर खूप छान न्यूज आहे. आता शनाया बहुतेक पूर्णपणे विवेकच्या मनातून उतरली आहे. अस्मिता म्हणाली, तन्वी, आणि ऑफिसमध्ये आणखीन काय घडलं माहीत आहे का तुला? तन्वी म्हणाली, आता आणखीन काय झालं? आणि अस्मिता म्हणाली, तन्वी, मी प्रेग्नेंट आहे. माझं स्वप्न पूर्ण झालं तन्वी. आणि आता तर विवेक माझी खूप काळजी घेतोय. जेव्हापासून त्याला समजलं तो बाप होणार आहे, तो पूर्ण बदलला आहे. आणि आता हे ऐकून तन्वी खूप हसायला लागली आणि म्हणाली, ओ my God अस्मिता, अगं काय सांगतेस काय, ही तर खूप मोठी गुड न्यूज आहे. मी तुझ्यासाठी खूप खुश आहे अस्मिता, तुझं खूप खूप अभिनंदन. आणि दोघींनी फोन ठेवला. तन्वी पुन्हा डायनिंग टेबलवर येऊन बसली. इतक्यात अस्मिताचा पुन्हा फोन आला आणि ती म्हणाली, तन्वी, आणखीन एक न्यूज सांगायची होती, ती तर राहूनच गेली. तन्वी म्हणाली, काय गं? मग अस्मिता म्हणाली, तन्वी, परवा माझा बर्थडे आहे आणि त्याच्या पार्टीचं इन्व्हिटेशन देण्यासाठी मी तुला फोन केला होता. तन्वी म्हणाली, ओके. मग तन्वीनं विकीकडे बघितलं आणि म्हणाली, अस्मिता, तू विकीला बर्थडेला बोलवणार आहेस का गं आता? नाही म्हणजे तुला आणि विवेकला एकत्र आणण्यात त्याचाही खूप मोठा रोल आहे. आणि अस्मिता म्हणाली, हो, त्याला कसा विसरेल मी, त्यानं खूप मोठं काम केलं आहे माझ्यासाठी. मी त्यालासुद्धा फोन करणारच आहे तुझा फोन झाला की. मग तन्वी म्हणाली, मग एक काम कर, आता तो माझ्याकडेच आहे, तू माझ्यासमोरच त्याला इन्व्हिटेशन दे. मग अस्मिता म्हणाली, हो का, मग त्याच्याकडे दे ना फोन. मग तन्वीनं विकीकडे फोन दिला आणि अस्मिता म्हणाली, विकी, परवा माझा बर्थडे आहे आणि पार्टी आहे, तू येशील ना? ती आता खूप फ्रँकली बोलत होती. आणि विकी उसनं हसून म्हणाला, हो नक्की येईन. अस्मिता म्हणाली, तू USला कधी जाणार आहेस? विकी म्हणाला, तुझा बर्थडे झाला की जाईन. तसंही आता इथे थांबावं असं काहीच नाही उरलं. अस्मितानं त्याच्या आवाजातील नाराजी ओळखली आणि म्हणाली, विकी, असं का बोलतोस तू? तू नाराज आहेस का? आणि विकी म्हणाला, नाही, मी तुझ्यासाठी खूप खुश आहे, बाय. असं म्हणून त्यानं फोन ठेवला आणि अस्मिताला विकीचा तो नर्व्हस आवाज ऐकून थोडं वाईट वाटलं.
काय झालं असेल विकीला असं ती विचार करत होती. इतक्यात विवेकनं तिला मिठी मारली आणि अस्मिता विकीच्या विचारातून बाहेर आली. विवेक म्हणाला, अस्मिता काय झालं, काय विचार करत आहेस? आणि ती नकळत म्हणून गेली, अरे तो विकी खूप नर्वस वाटला. आणि विवेक म्हणाला, अस्मिता मला माहीत आहे तुझ्यासाठी विकीला विसरणं खूप अवघड आहे आणि त्याला तुला सहज विसरता येणार नाही, पण तो तुझ्या आयुष्यात आला हा एक ॲक्सिडेंट आहे असं समजून प्लीज त्याला विसरून जा. मला आता तुझ्या तो आठवणीत सुद्धा नकोय. आणि अस्मिता मनात म्हणाली, काय सांगू विवेकला, सांगू की काय करू की माझं आणि विकीचं काहीच रिलेशन नाही, आम्ही फक्त नाटक करत होतो, माझं खरं प्रेम फक्त आणि फक्त तुझ्यावरच आहे आणि ते सुद्धा अगदी पहिल्यापासून. आणि तिचं दुसरं मन म्हणालं, नाही नको, तन्वीच्या सल्ल्याशिवाय काहीच नाही करायचं. आणि आजच विवेक खोटं बोलली म्हणून शनायावर चिडला आहे, तसंच माझ्यावर सुद्धा चिडेल असं वाटून ती गप्प बसली. आणि इकडे तन्वी म्हणाली, अर्जुन, मिसेस बन्सल प्रेग्नेंट आहेत. आणि हे ऐकून विकी नाराज झाला. आणि अर्जुन म्हणाला, ओ my God, हा विवेक बन्सल खूपच फास्ट दिसतोय. एक ही वार में बॉल सीधे बाउंड्री पार कर दिया बंदेने. बट तनू, जे झालं ते खूप छान झालं आणि मी उगीच तुला डिस्करेज करत होतो की त्याच्यात फरक पडणार नाही, पण तू हे करून दाखवलं. मग तन्वीनं विकीकडे बघून म्हणून त्याला खुणवलं आणि अर्जुननं पुन्हा एकदा त्याच्या खांद्यावर हात टाकला आणि म्हणाला, विकी जाऊ दे रे, सोड तिला, काही काही गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या असतात. तिची आणि तुझी भेट एक ॲक्सिडेंट होता असं समजून विसरून जा. आणि विकी म्हणाला, नाही अर्जुन, तो ॲक्सिडेंट नव्हता, ती तर मला पडलेलं एक गोड निरागस सुंदर स्वप्न होती, जे फक्त स्वप्नच राहिलं. सकाळ झाली, डोळे उघडले आणि ते स्वप्न तुटलं. असं म्हणून विकी आता रडायलाच लागला. आणि आता काय करायचं हे तन्वी आणि अर्जुनला पण समजत नव्हतं. मग अर्जुननं त्याला पाणी दिलं. आता विकी काहीच जेवत नव्हता. आणि अर्जुन तन्वीला अचानक ओरडून म्हणाला, तन्वी, हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे, यात सगळी तुझी चूक आहे, विकीच्या अवस्थेला तू कारणीभूत आहेस. तुला काय गरज होती हे सगळं करण्याची? तू चक्क अस्मिता आणि विवेकचा संसार जोडण्यासाठी विकीच्या इमोशनसोबत खेळली आहेस. आता जर विकी यातून सावरला नाही तर काय करायचं तूच सांग. आता अस्मिताला तर तिचा संसार मिळाला, तिचा नवरा मिळाला, पण विकीचं काय? तो सावरेल का या सगळ्यातून? आता तन्वीला तर काही कळतच नव्हतं. ती बावरली आणि म्हणाली, अर्जुन, पण मला हे असं होईल माहीत नव्हतं रे. मी विकीला सगळी कल्पना अगोदरच दिली होती की आपल्याला फक्त नाटक करायचं आहे, एकमेकांवर प्रेम आहे असं. हो ना विकी, असंच ठरवलं होतं ना आपण? अर्जुन म्हणाला, तनू, पण त्या मनाचं काय, त्या हार्टचं काय जे आपलीही परमिशन न घेता समोरच्यावर प्रेम करू लागतं? मेंदू एक वेळ प्लॅन करतो, समोरच्याचं ऐकतो आणि तसंच वागतो, पण आपलं मन आपल्या ताब्यात नसतं तनू. आणि विकीच्या बाबतीतही तेच झालं आहे, त्याचं हार्ट ब्रेक झालं आहे.
मी त्याची अवस्था चांगलीच समजू शकतो, कारण माझ्या बाबतीतही हेच झालं होतं आणि यातून सावरणं किती अवघड असतं हे तुला आणि मला चांगलंच माहीत आहे. माझ्या पहिल्या सक्सेस न झालेल्या प्रेमाचा आपल्या दोघांनाही किती त्रास झाला आहे हे माहीत आहे ना तुला? तसंच आता विकीच्या बाबतीत झालं तर काय? विकी पुन्हा कोणत्या मुलीवर प्रेम करू शकेल का? तूच सांग. तन्वीला आता काय बोलावं तेच कळत नव्हतं आणि आता तन्वी शांत होऊन नर्वस झाली. आणि विकी म्हणाला, अर्जुन तन्वीला नको बोलू, यात तिचा काहीच दोष नाही. तिने मला सगळी कल्पना दिली होती, पण काय करू यार, माझीच चूक झाली. मी स्वतःला सावरण्याचा हळूहळू प्रयत्न करेन. अर्जुन म्हणाला, विकी तू तसा प्रयत्न करशीलच रे, पण ती तरीही तुझ्या मनातून आणि मेंदूतून गेली नाही तर तुझा देवदास होईल आणि तू ड्रिंक करत फिरशील आणि तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. या सगळ्यात मला चूक फक्त आणि फक्त तन्वीची दिसते. तनू, तुला कळायला हवं होतं की एक तरुण मुलगा आणि मुलगी असे एकत्र आले की त्यांच्यामध्ये काहीतरी होणारच. आणि आता ती तिच्या लाईफमध्ये खुश आहे आणि विकीला काही झालं तर कोण जबाबदार? तुम्ही फक्त विकीचा वापर करून घेतलात तुमच्या स्वार्थासाठी. आणि विकी म्हणाला, नाही अर्जुन, असं काहीच होणार नाही आणि मी एकदा अस्मिताशी बोललो की मी सावरेल अशी मला खात्री आहे. ती इतके दिवस अचानक मला भेटत नव्हती म्हणून मी अस्वस्थ होतो. तिची सवय लागली होती ना रे, आणि त्यात तिच्या नवऱ्याचा पण राग यायचा. पण आता तिच्या बर्थडेला तिच्याशी बोलतो आणि तिला कायमचा बाय बाय करतो. अर्जुन म्हणाला, नक्की ना विकी? विकी म्हणाला, हो नक्की. आणि मग तो घरी गेला आणि अर्जुन एक महत्त्वाचा कॉल घेण्यासाठी स्टडीमध्ये गेला आणि तन्वी पुन्हा थोडीशी चिडून थोडीशी नाराज होऊन बेडरूममध्ये आली. अस्मिताचा संसार जोडला म्हणून तिचं कौतुक करण्याऐवजी अर्जुन तिला खूप ओरडला होता म्हणून ती अपसेट झाली होती. आता आर्यन त्यांनाच लागून असलेल्या वेगळ्या छोट्या बेडवर शांत झोपला होता आणि तन्वीने रागारागातच दोघांच्यामध्ये उशांचा डोंगर रचला आणि झोपली आणि मनात म्हणाली, अजिबात जवळ येऊन देणार नाही मी त्याला, जागेपणीही नाही आणि झोपेतसुद्धा नाही. आणि हा विकी पण ना, सगळं माहीत असूनही तिच्यावर प्रेम करायची काही गरज होती का? आणि लागला लगेच अर्जुनसमोर मुळूमुळू रडायला आणि अर्जुनसुद्धा त्याचा पुळका येऊन मलाच बोलला, असं ती म्हणत रागातच झोपली. आता इकडे शनायाच्या रूममधला AC बंद पडला आणि मॅडमना ACशिवाय झोपच येत नव्हती. आणि आता या सगळ्या कामासाठी ती विवेकलाच हाक मारायची, कारण तो फ्लॅटसुद्धा तिला विवेकनंच घेऊन दिला होता. आणि ती त्याला फोन करून म्हणाली, विवेक माझा AC खराब झाला आहे, प्लीज तू कोणाला तरी दुरुस्तीसाठी पाठव ना. आणि विवेकने कपाळावर आठ्या पसरल्या आणि मनातच म्हणाला, ओ गॉड, काय मुलगी आहे ही, सहजासहजी माझा पिच्छा सोडतच नाही. आणि त्यानं तिला टाळण्यासाठी ओके असं म्हणून फोन ठेवला आणि त्यानं त्याच्या माणसांना सांगून तिचा AC दुरुस्त करायला पाठवलं. आणि पुढच्या अर्ध्या तासात तिचा AC दुरुस्त झाला. तो माणूस गेला आणि दरवाजा लावून ती हसत म्हणाली, बावळट कुठला, त्याला इतकंही कळलं नाही की हा AC खराब झाला नव्हता तर मीच खराब केला होता, कारण मला बघायचं होतं की विवेक माझ्यासाठी काय करतोय आणि त्यानं लगेच माणूस पाठवला. याचा अर्थ त्याला अजूनही माझी काळजी आहे. जर यस्मिता त्याच्या लाईफमध्ये आली तरी तो मला नाही त्याच्या लाईफमधून काढू शकत. पण आजची गुड न्यूज काय होती हे समजायला हवं, तरच मला पुढची चाल चालता येईल. काय करू, कोणाला विचारू? तू पण ना शनाया मूर्ख आहेस. इतके दिवस तू त्या घरात जात होतीस पण एकाही नोकराला विश्वासात नाही घेतलं तू. आज तेच नोकर कामाला आले असते की नाही तुझ्या तिथली बातमी द्यायला. एनिवे, आता उद्या विवेककडून विचारण्याचा प्रयत्न करीन असं म्हणून ती आरामात झोपली. आता इकडे फोन संपवून अर्जुन बेडरूममध्ये आला. त्याने दरवाजा लावला आणि त्याचा आवाज ऐकून जागी असलेल्या तन्वीने डोळे मिटून घेतले आणि झोपेचं सोंग घेऊन पडून राहिली. आणि त्या दोघांच्या मध्ये उशांची रांग पाहून अर्जुन चक्रावला. What is this यार, आता हे काय नवीन? आता अशी करणार आहे काही माझ्यासोबत? असं म्हणून त्यानं तिला हलवण्याचा प्रयत्न केला. पण तन्वी अजिबात हलली नाही. मग अर्जुन तिच्या साईडला आला. त्यानं तिला एक दोन हाक मारल्या तरीही ती उठली नाही. अर्जुननं घड्याळात पाहिलं तर 11 वाजत आले होते. आत्ताशी कुठे? आणि अर्जुनच्या लक्षात आलं की नेहमी 12शिवाय न झोपणारी तन्वी आज लवकर कशी झोपली, म्हणजेच ती मुद्दाम करते हे सगळं. असं म्हणून तो सुद्धा रागातच आला आणि त्याच्या साईडला झोपला. पण आता अर्जुन सालांना झोपच येईना. बायको मिठीत नव्हती ना. बायको झोपली आणि आपण असंच तिच्या मिठीसाठी तरसत राहायचं हे खूप वाईट असतं बाबा, असं त्याला वाटलं. तिच्या अगोदर झोपलो असतो तर निदान हा त्रास तरी झाला नसता. त्यात आज त्यांचं पुन्हा टॉम अँड जेरीवालं क्यूट भांडण झालं होतं आणि अशा क्यूट फाईटनंतर त्यांचा रोमॅन्स खूप हटके असायचा आणि अशाच रोमॅन्सची अपेक्षा आजही त्यानं केली होती. पण तन्वीनं त्याचा मूड ऑफ करून टाकला मध्ये उशा टाकून. याचा अर्थ तिला त्याचा स्पर्शसुद्धा नको होता. आणि त्यानं आता खट्याळपणे त्या सगळ्या उशा एक एक करून तिच्या अंगावर हळूच ठेवल्या आणि आरामात हातपाय पसरून झोपला. आणि ती लगेच उठली. सगळ्या उशा खाली ढकलून एका उशीनं त्याला फटके देत म्हणाली, अर्जुन हा काय आगाऊपणा आहे? आणि आता तो झोपेचं सोंग घेऊन पडला. आणि ती म्हणाली, नाटक करू नकोस अर्जुन, मला माहीत आहे तू जागा आहे, उठ लवकर. आणि आता अर्जुनने एका हाताने तसंच तिला हाताला पकडून जवळ खेचून घेतली आणि तो तिच्या अर्ध्या अंगावर आला आणि म्हणाला, माय हॉट बेबी डॉल, नाटक मी नाही, नाटक तर तू करत होतीस झोपायचं. किती हाका मारल्या तुला तर गाढ झोपेत असल्याचं नाटक करत होतीस ना?
आणि हे काय आहे? आपल्या दोघांमध्ये हा दुरावा कशासाठी? आणि ती त्याला दूर ढकलून म्हणाली, हो बाजूला, मला हात नको लावू, म्हणून मी हे केलं. अर्जुन म्हणाला, का? आणि मी तुला हात का नको लावू? ती म्हणाली, मगाशी किती बोललास मला, मी आधीच विकीला सगळं क्लिअर केलं होतं, आता तरीही त्यानं वेडेपणा केला, त्याला मी काय करू? अर्जुन म्हणाला, तनु डार्लिंग, ये दिल है, ये तो पागल ही है और हमेशा पागलपंती करता रहेगा, जाऊ दे ना, सोड, त्याचं तो बघून घेईल, सावरेल तो. तन्वी म्हणाली, मग मघाशीच तुला इतका त्याचा पुळका का आला होता? किती बोललास मला? मग अर्जुननं एक हात तिच्या मांडीत घातला आणि एका हाताने कमरेभोवती विळखा घालून तशीच उचलून तिला मांडीवर घेतली आणि म्हणाला, तनू, ते मी मुद्दाम केलं. मी तुला ओरडलं तर आपल्यात भांडण होईल अशी त्याला भीती वाटली आणि तो लगेच म्हणाला की नाही की चूक त्याची आहे, तो सावरेल यातून, नाहीतर तसाच रडत बसला असता आणि आता तो नक्की सावरणार. आणि आता तिने त्याला दूर ढकलला. ती उठली आणि दूर निघाली. तशी अर्जुननं पुन्हा तिला पकडली आणि म्हणाला, तनू, आज खरं तर मी चिडलोय, तू सिक्रेट मॅजिक करायला हवंस माझ्यासाठी आणि इथं तर उलटंच घडतंय. बट जानेमन, आपण आपली लढाई उद्या कंटिन्यू करू, अभी पास आ जाओ. असं म्हणून त्यानं तिच्या हातावर किस केला. ती शहारली आणि तो तिच्या विनवण्या करतोय हे पाहून थोडी सुखावली आणि तिचं तोंड पुढे होतं आणि तिचा एक हात त्याच्या हातात आणि तो तिच्या मागे उभा होता आणि ती तशीच गालात हसून हळूच म्हणाली, अर्जुन नको ना, सोड मला, झोप आली आहे. अर्जुन म्हणाला, तुझी झोप उडवण्याची जादू माझ्याकडे आहे तनू, पण तू मला ती करू देशील का? असं म्हणून त्याने पुन्हा तिच्या हातावर एक किस केला आणि तन्वी शहारायला लागली. ती म्हणाली, काय करशील माझी झोप उडवण्यासाठी? अर्जुन म्हणाला, उसके लिए तुम्हें मेरे पास आना पडेगा. तन्वी लाजून तशीच एक पाऊल मागे सरकत म्हणाली, इतना पास? आणि अर्जुन म्हणाला, और पास. तशी ती अजून एक पाऊल मागे सरकली आणि म्हणाली, इतना पास? आणि अर्जुन म्हणाला, और पास, और पास, और पास. आणि तो आणखीन बऱ्याच वेळा असंच म्हणाला आणि ती हळूहळू मागे येऊन अगदी त्याला घट्ट चिकटली आणि त्यानं पाठीमागून तिला घट्ट मिठी मारली आणि ती म्हणाली, अर्जुनजी और कितना पास? आणि तो तिच्या मानेवर किस करत म्हणाला, तनू और पास, और पास, और पास. आणि दोघांनीही डोळे मिटून घेतले. आणि आता अचानक इतका वेळ त्यांचं सगळं बोलणं ऐकणारा आणि और पास और पास इतकं ऐकून वैतागलेला छोटा टायगर उठला आणि म्हणाला, ओ फो डॅड, किती वेळा और पास और पास म्हणताय?
त्याच्या पुढचं सिक्रेट मॅजिक कधी करणार? नाहीतर मम्मा पुन्हा चिडेल ना आणि तुम्हाला बेडरूमच्या बाहेर हाकलून देईल. मग बसा स्टडीमध्ये रात्रभर एकटेच. तसं तन्वी आणि अर्जुनने चकित होऊन डोळे उघडले आणि तन्वी झटकन त्याच्या मिठीतून बाजूला झाली आणि लाजून म्हणाली, मी बाथरूमला जाऊन येते आणि पळाली. आणि अर्जुनने कपाळाला हात लावला आणि म्हणाला, डफर कुठला. बहुतेक आता हा छोटा पॅकेट बडा धमाका वेगळ्या रूममध्ये शिफ्ट करावा लागेल. याला वेगळी रूम द्यावीच लागेल. खरंच तो मोठा झाला आहे.